आली ती घटका ज्याचे तमाम इच्छुक लोक वाट बघत होते, काय होणार, कसं होणार, कधी होणार, आणि ते आता अगदी थोड्याच वेळात सुरूच झालेलं आहे आणि अगदी थोड्या वेळात आपल्याला आज संपूर्ण आरक्षण सोडत करणार. ओळखलं?
ओळखलं.
काय खुशीची बातमी आहे? आरक्षण मनासारखं आहे, विरोधात आहे, कसे आता काय तुमच्यासाठी लेटेस्ट अपडेट काय?
आत्ता जी आरक्षण सोडत झाली, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने 32 प्रभागांची ही आरक्षण सोडत होती. अतिशय पारदर्शकपणे ही आरक्षण सोडत करण्यात आली आणि त्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रभागासाठी ते आरक्षण सोडलेलं गेलेलं आहे. आणि अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे प्रभाग क्रमांक 2मध्ये मी ज्या ठिकाणी इच्छुक आहे तिथे OBC महिला हे पडलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला आनंदी दिसत आहे. परंतु काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी काही उमेदवार नाराज झालेले आहेत. काही पुरुष तयारी करत असतील तर त्या ठिकाणी महिला पडल्या, ज्या ठिकाणी महिला तयारी करतात त्या ठिकाणी पुरुष पडलेले आहेत. परंतु ह्या सगळ्या गोष्टी विचार करता तो पक्ष त्यांना न्याय देण्याचं काम नक्की करेल एवढंच मला वाटतंय.
कुठे आनंद, कुठे दुःख, आता हे कुणाच्या हातात नव्हतं, पण तुमच्यासारखी साठी तुमच्या मनासारखी सोडत आली, तर या निमित्ताने मग वार्डात पुन्हा एक छान मेसेज काय द्याल तुमच्या वार्डातल्या तुमच्या मतदारांसाठी?
मी माझ्या मतदार भगिनींना एवढाच मेसेज देऊ इच्छिते की 24 तास मी तुमच्यासाठी उपलब्ध राहील. तुम्ही जे तुमचं काम असेल म्हणजे वॉटर मीटर, गटर किंवा कोणत्याही अडचणी असतील, तुमच्या पाठीमागे खंबीर उभं राहून त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि नक्कीच तुमची साथ मलाही लागणार आहे आणि मी तुमच्याकडनं अपेक्षा करते की ती साथ तुमची मला मिळेल. त्याच पद्धतीने प्रभाग क्रमांक 2मध्ये माझं कामकाजही चालू आहे आणि अशा पद्धतीने आपण विकास काम करून आपण नक्कीच पिंपरी चिंचवडमध्ये यावेळेस जाण्याचा निश्चय करू.
माझं नाव विक्की तामचीकर, मी वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहराचा उपाध्यक्ष आहे आणि वार्ड क्रमांक 19मधून निवडणूक लढवण्यासाठी एक उत्सुक उमेदवार आहे. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आरक्षण सोडीचा आज या ठिकाणी कार्यक्रम झाला, परंतु त्या कार्यक्रमामध्ये जाहीर होताना एक चित्र दिसले की भारतीय जनता पार्टीने जो वार्ड रचना ज्या पद्धतीने केली आहे, ज्या पद्धतीचं आरक्षण सोडले, तो सगळं आरक्षण त्यांनी त्यांच्या अंडरटेकिंगमधून करून सोडला आहे तो. कारण की इथं दिसून आलं आहे की इथं सामान्य कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता नगरसेवक निवडून येणार नाही, अशी भारतीय जनता पार्टीची ही एक मोठी भूमिका आहे. त्यांनी त्यांचीच लोकं मोठी करणार, त्यांचीच लोकांना ते मोठी <clears throat> पदावर घेऊन टाकणार. त्या संदर्भात आज वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहे आणि मला असं वाटतंय की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा महापौर वंचित बहुजन आघाडीला विश्वासात घेतल्याशिवाय होणार नाही, कारण की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने SRAच्या संदर्भात SRAच्या कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला. त्याच्यामध्ये दाखवून दिलं की बिल्डर कसं सामान्य कुटुंबाची, सामान्य लोकांची फसवणूक करत आहे, सगळं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिलंय. त्या संदर्भात तो सगळं चित्र घेऊन आज वंचित बहुजन आघाडीचं वातावरण खूप जोरात आणि चांगल्या पद्धतीचं आहे आणि मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडी यावेळी जसं भाजप म्हणत आहे अबकी बार सौ पार, तसं वंचित बहुजन आघाडी अबकी पार सौ पार असं वंचित बहुजन आघाडीची ही प्रतिक्रिया टोटल ऑलरेडी ठरलेली आहे. त्यांचा रोडमॅप देखील वंचित बहुजन आघाडीचा ठरलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल अण्णा जाधव, सर्वजित बनसोडे यांच्या नेतृत्वामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक वंचित बहुजन आघाडी यावेळी मोठ्या प्रमाणात लढणार आहे आणि मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून देखील येणार आहेत.
म्हणजे यावेळेस भाजपला जोरदार आव्हान आहे.
आमचा भाजपला जोरदार म्हणजे मोठ्या प्रमाणात आव्हान आहे. आम्ही म्हणणार अबकी बार भाजप से दूर जाओ सरकार, या पद्धतीचा आम्ही या ठिकाणी अजेंडा ठेवणार आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये. आणि आज तर आरक्षण सोडीत झालेलं आहे, त्या पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभागामध्ये आमचे SC OBC महिला जे आहे आम्ही ज्या पद्धतीने उभे करणार आहे ते 100% निवडून आणणार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात, सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वात, डॉक्टर अनिल अण्णा जाधव, सर्वजित बनसोडे यांच्या नेतृत्वात यावेळी आम्ही अबकी बार सौ पार अशी आमची गवाही असेल.
नमस्कार, मी कुणाल वैजनाथ भावळकर, प्रभाग क्रमांक 25 SC पुरुषसाठी आरक्षित झालेला आहे आणि तसेच भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जे आमचे उमेदवार SCमध्ये SC प्रवर्गासाठी आम्ही इच्छुक आहोत, त्याचे बहुतेक निकाल हे चांगल्या पद्धतीने लागलेत आणि चांगल्या पद्धतीने आम्ही या शहरामध्ये युतीच्या माध्यमातून आमची ताकद दाखवणार आहोत आणि आंबेडकरी समाजाने एकदा निवडणूक हातात घेतली तर नक्कीच त्याला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
खबर आनंदी आहे, दुःखद आहे, आरक्षण झालंय नाही झालं, तुमच्यासाठी कशी खबर आहे?
नमस्कार रविराज, मी रविराज काळे, शहराध्यक्ष आम आदमी पार्टी पिंपरी चिंचवड. आनंद किंवा दुःख मानण्याची गोष्ट नाही. आम आदमी पार्टी वेळोवेळी येणाऱ्या प्रत्येक आव्हानांचा सामना करत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या 2025च्या महापालिका निवडणुकांना आपण सामोरं जातोय. त्याच्यामुळं आनंद दुःख मानण्याची ही वेळ नाही. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ज्या थराला जावं लागेल किंवा ज्या गोष्टी मतदारांपर्यंत पोहोचून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी करावे लागेल ते गोष्ट करायला आम्ही आम आदमी पार्टी तयार आहे. आम्ही सगळे आनंदी आहोत.
एकीकडं भाजपसारखा सत्ता असलेला पक्ष, दुसरीकडं राष्ट्रवादीचं शहरातलं असलेलं प्राबल्य, तुम्हाला तुमच्यासाठी इलेक्शन खूप अवघड आहे असं वाटत नाही का प्रामाणिकपणे?
नाही, लढताना ही प्रत्येक गोष्टीत हार जीत ह्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं आम्ही त्या हारण्याची किंवा जिंकण्याची आम्ही पर्वा करत नाही. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, जनशक्ती ही निवडणूक यावेळीची निवडणूक हातात घेतोय, हातात घेईल. आपण पाहिलं एक मागच्या महिन्याभरापूर्वी जर पाहिलं, भाजप आणि राष्ट्रवादी भूखंड लाटण्यामध्ये ते कसे अग्रेसर आहेत आणि हा ह्यांचा भ्रष्टाचार आम्ही येत्या महापालिकेच्या इलेक्शनला नागरिकांसमोर घेऊन यांना उघडं पाडू आणि महापालिकेवर झेंडा फडकू.
काय होणार, कसं होणार, धाकधूक धाकधूक जी होती ती आता काही प्रमाणात कमी होईल.
<laughs> झालीच आहे.
<laughs> तर आता आम्हाला खुशखबर कळली की तुमच्या वार्डाची सोडत झालेली आहे, तर काय चित्र आहे?
सोडत महिलासाठी झालेले.
अच्छा.
महिलासाठी झाली तर ठीक आहे, काय हरकत नाही. मनीषा काळूराम पवार असणार आहे आता.
आधी होत्याच वहिनी,
होत्या, त्या पण होत्या, होत्या 2012ला होत्या.
दुसरं टर्म आहे आता.
त्यांचा दुसरा टर्म आहे.
होम मिनिस्टरचा म्हणजे आता आणखीन पद वाढणार आहे.
<laughs> नाही, वाढणार वाढणार नक्कीच.
बरं भाऊ, एकंदरीत आता PCMCमध्ये पालिकेच्या ह्याच्यासाठी तुम्हाला काय म्हणजे काय वाटतंय, अजितदादा आणि फडणवीस एकत्र येणार की वेगवेगळ्या आपापल्या हिमतीवर लढणार?
मला तर काय तसं, कारण काय मी मोठा नेता नाही आहे, छोटासा कार्यकर्ता आहे. जसे अजितदादा आणि फडणवीस साहेब जे निर्णय घेतील त्या पद्धतीने ते होऊन जाईल.
साधारण तिकीट वाटप वगैरे कधी होईल, काही आयडिया, इलेक्शन कधी होणार, काही कल्पना आली आहे?
जानेवारीमध्ये होईल असं म्हणतात, 12 जानेवारी 13 जानेवारीला.
या आजच्या बाईटच्या निमित्ताने तुमच्या वार्डातल्या लोकांना काय संदेश द्याल?
आमच्या वार्डातल्या लोकांना हे संदेश देणार आहे की जे काम करणारे व्यक्ती आहेत त्यांना माणूस म्हणून मतदान करायला पाहिजे, जेणेकरून जे 5 वर्ष तुमच्या समस्या सोडवण्यासाठी, तुमच्या अडीअडचणीला उभा राहण्यासाठी खूप खूप मोठ्या अडचणी आहेत प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 19मध्ये. आणि खरं तर मी नगरसेवक नसतानासुद्धा चांगल्या प्रकारे काम करतो आहे. आणि खरं तर हे 4 वर्षानंतर इलेक्शन होतं आहे, मधले 5 वर्ष आणि हे 4 म्हणजे 9 वर्ष. तर 9 वर्षानंतर आम्हाला लोकांच्या समस्या सोडवायच्यात, कारण ह्याच्या अगोदर 4 वर्ष प्रशासन राज्य होतं आणि आम्ही चांगल्या प्रकारे काम करून लोकांची विश्वास संपादन करून महानगरपालिकेत आमच्या मिसेसला पाठवू.